गावातील प्रतिष्ठित व्यापारी शेखरराव यांचा मुलगा आदित्य शिकलेला, हुशार, पण अजूनही जुन्या विचारांचा होता. त्याला सुंदर, शहरी आणि आधुनिक मुलगी हवी होती. पण त्याच्या आई-वडिलांनी मात्र गावातील साधीभोळी सोनाली पसंत केली. सोनालीचे लग्न मोठ्या धामधुमीत झाले. तिला वाटलं होतं की हे नवीन आयुष्य प्रेम, समजूतदारपणा आणि स्वप्न साकारण्याची संधी देईल. पण सासरी पोहोचल्यापासून तिला अपमान आणि टोमणे, मानसिक छळाचाच सामना करावा लागला. सासू म्हणायची, "गावात शिकली म्हणजे मोठी हुशार झालीस असं वाटतं का?" सासरे म्हणायचे, "घर सांभाळायला शिक, संसार हेच स्त्रीचं खरं आयुष्य असतं." सासू म्हणायची, "आमच्या आदित्यसाठी एखादी उच्चभ्रू श्रीमंत मुलगी हवी होती, पण काय करणार, नशीब फुटकं." सोनाली प्रत्येक वेळी हसून दुर्लक्ष करायची, पण हे टोमणे तिच्या आत्मविश्वासावर वार करत होते. सोनाली मन लावून घरकाम करायची, सगळ्यांना खुश ठेवायची. पण आदित्य तिला सतत कमी लेखायचा. "तुझ्यासारख्या साध्या मुलीमुळे माझ्या प्रतिमेला धक्का बसतो. माझ्या मित्रांच्या बायकांना बघ, किती मॉडर्न आणि स्टायलिश आहेत. आणि तू? तू माझ्या योग्य नाहीस. मला तू नकोय." सोनाली रात्री झोपायची, पण मनात कित्येक विचार यायचे. मी इतकी वाईट आहे का? मी खरंच यांच्यासाठी अयोग्य आहे का? तिचा आत्मविश्वास दिवसेंदिवस कोसळत गेला. सोनाली नैराश्यात गेली. तिला सतत वाटायचं की तिचं आयुष्य निरर्थक आहे. ती स्वप्न पाहायची, पण सत्य ही वेगळीच होती. एक दिवस एका मोठ्या कुटुंब समारंभात सर्वांच्या समोर तिचा अपमान केला गेला. सासूबाई सर्वांसमोर जोरात म्हणाल्या, "ही फक्त एक घरकाम करणारी आहे. हिला समाजात तोंड दाखवायची लायकी नाही." सर्व लोक हसले. सोनालीला जमिनीखाली गडप व्हावंसं वाटलं. त्या रात्री तिने रडून ठरवलं, आता पुरे. तिने आई-वडिलांना सांगितलं आणि सासर सोडण्याचा निर्णय घेतला. माहेरी आल्यावरही काही लोकांनी तिला टोमणे मारले, "संसार टिकवू नाही शकली, बाईच्या हातचं भाग्य." पण सोनाली आई-वडिलांच्या आधारावर उभी राहिली. तिने पुन्हा शिक्षण सुरू केलं. एका कंपनीत लहान पदावर नोकरी धरली आणि झपाट्याने यशाच्या शिखरावर पोहोचली. तिचा संघर्ष एवढ्यावरच थांबला नाही. ती आता मानसिक त्रास सहन करणाऱ्या महिलांसाठी एक प्रेरणा बनली होती. एक दिवस तिच्या कंपनीत एक मोठा कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी आदित्य आणि त्याच्या कंपनीचे लोक आले. त्यांनी ज्याच्यासोबत मीटिंग होती ती व्यक्ती सोनाली होती. ती आता CEO होती. आदित्यने आश्चर्याने म्हटलं, "सोनाली, तू?" सोनाली हसत म्हणाली, "हो, मी. जी तुला कमी वाटत होती. जिला तू नाकारलं होतं." त्याच्या डोळ्यात पश्चात्ताप दिसत होता, पण आता उशीर झाला होता. "माझा प्रवास मागे जाण्यासाठी नव्हता, तर पुढे जाण्यासाठी होता." सोनालीने आदित्यला क्षमा केली, पण त्याच्यासोबत परत जाणं तिला मान्य नव्हतं. संसार टिकवायचा की नाही हा निर्णय स्त्रीचाच असतो, पण स्वतःच्या अस्तित्वावर लढणं ही तिची खरी ताकद असते.